नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता सारंग तर स्वतःच्या म्हणजेच रणदिवेंच्या घरात राहण्यासाठी आपल्या स्वतःच्या आईला म्हणजेच सुमित्राला मस्का लावण्याचा प्रयत्न करत असतो. तिला आपली बाजू पटवून देण्याचा प्रयत्न करत असताना तिथे आता थेट जानकी आलेली असते. जानकी म्हणत असते, आई काय करताय तुम्ही? तुम्ही सारंग भाऊजींवर विश्वास ठेवू नका. त्या त्या ऐश्वर्या आणि सारंग भाऊजी या दोघांचा काहीतरी प्लॅन आहे. त्यावर आता सुमित्रा म्हणत असते, जानकी प्लीज तू आता तर काही बोलू नकोस. माझ्या सारंगला आता मी चांगलं ओळखलंय. त्याला सगळ्या केल्याचा पश्चाताप झाला आहे. हो ना सारंग? त्यावर लगेचच सारंग म्हणत असतो, हो आई हो. आणि जानकी बहिणी खरंच आता मी तुम्ही दोघं सांगाल तसंच वागणार आहे. त्यावर जानकी आता मनातल्या मनात बोलत असते, सारंग भाऊजी तुम्ही कितीही कितीही बनवा बनवी करा तरी मात्र यावेळेला मात्र माझा तुमच्यावर काडी मात्र विश्वास नाही आहे. कारण आत्तापर्यंत जेवढ्या वेळा तुमच्यावर विश्वास ठेवण्याचा प्रयत्न केला त्या त्या वेळेला तुम्ही अक्षरशः धोकाच दिलाय आणि यावेळेलाही तुम्ही आईंना गुंडाळताय हे स्पष्ट दिसतंय मला. आई तर काय काळजाच्या माया आहेत म्हणून तुमच्यावर त्या खूप प्रेम करतात. आणि अशातच आता शेवटी जानकी मनातल्या मनात बोलून तिथून निघून जाते. अशातच आता जेव्हा जानकी आणि इथे ऋषिकेश बोलत असतात त्यावर ऋषिकेशला जानकी सांगत असते, आईंना मात्र ऋषिकेश हे सारंग भाऊजी गुंडाळण्याचा प्रयत्न करतायत. त्यावर ऋषिकेश म्हणत असतो, हे बघ जानकी, त्या गोष्टीकडे तू लक्ष देऊ नको. आईच्या जेव्हा लक्षात येईल ना तेव्हा आई त्यांची चांगलीच वरात काढेल. त्यावर आता थेट ऐश्वर्या आणि सारंग एकमेकांशी बोलत असताना जानकीने आता व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला सुरुवात केलेली असते. जानकी म्हणत असते, सारंग मी तुम्हाला काय सांगितलंय हे लक्षात आहे ना? त्यावर सारंग म्हणत असतो, जानकी. त्यावर लगेचच सारंग म्हणत असतो, ऐश्वर्या अहो कशाला घाई करताय तुम्ही? तुम्हाला काय वाटतंय कोणाच्या मनामध्ये जागा बनवायची असेल तर अशी 2 मिनिटात बनते का? आपल्याला थोडा वेळ द्यावा लागणार आहे. आपण याआधी तर त्यांची कित्येकदा फसवणूक केली आहे, त्यामुळे आपला विश्वास त्यांच्यावर बसावा लागेल ना. त्यामुळे तुम्ही जरा घाई करू नका. मी आईशी बोललोय आणि आई लवकरच आपल्यावर काही ना काही जबाबदारी कंपनीची नक्कीच देईल. आता हे सगळं व्हिडिओमध्ये रेकॉर्ड होत असतं आणि सारंग ऐश्वर्याला याबद्दल काहीच माहिती नसतं. अशातच आपण पाहतोय शेवटी आता ऐश्वर्या म्हणत असते, सारंग एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला या फॅमिलीतून आपल्याला या कंपनीतून जेवढं लुबाडता येईल, कळतंय का तुमच्या लक्षात येतंय का मी काय म्हणतोय? लक्ष माझ्याकडे द्या सारंग. त्यावर सारंग म्हणत असतो, ऐश्वर्या असं काय करताय? अहो मी तुमच्याकडेच लक्ष देतोय, बोला ना तुम्ही.
त्यावर आता ऐश्वर्या म्हणत असते, मी असं म्हणते की आपल्याला या कंपनीतून जितकं लुबाडता येईल तितकं लुबाडायचं आहे. आलं का लक्षात? म्हणजे आपल्याला आपलं गठलं बांधलं की सगळं आपल्या नावावर करता येईल. त्यावर सारंग म्हणत असतो, माझंही स्वप्न तेच आहे, माझ्या वाट्याचं मलाच मिळालं पाहिजे. त्यावर आता ऐश्वर्या म्हणत असते, तुमच्या वाट्याचं तुम्हालाच मिळणार हो, पण ऋषिकेश आणि सौमित्र या दोघांच्या वाट्याचं देखील तुम्हालाच भेटलं पाहिजे ना, म्हणजे आपल्याला. त्यावर आता सारंग म्हणत असतो, अगदी बरोबर बोलताय तुम्ही, हे तर माझ्या लक्षातच नाही आलं. आता मात्र इकडे जानकीने हे सगळं रेकॉर्ड केलेलं असतं आणि अशातच आता जानकी स्वतःशी बोलत असते, जास्त शहाणपणा करतेस काय ऐश्वर्या तू? आता तुझी नाय मस्ती उतरवली ना तर नावाची जानकी नाही मी. आणि अशातच आपण पाहतोय जानकीने ते रेकॉर्डिंग मस्तपैकी सेव्ह करून ठेवलेलं असतं. इकडे आपण पाहतोय दुसरा दिवस उजाडलेला असतो आणि घरात हॉलमध्ये आता सारंग बसलेला असतो. तिथे आता थेट सुमित्रा आलेली असते. सारंग म्हणत असतो, आई मला थोडं तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावर आता सुमित्रा म्हणत असते, सारंग जे काही बोलायचं असेल ना ते थोड्या वेळाने. त्यावर सारंग म्हणत असतो, नाही आई, आता महत्त्वाचं बोलायचं म्हणून आत्ताच बोलूया. आणि अशातच आता शेवटी सुमित्रा म्हणत असते, बोल. त्यावर सारंग म्हणत असतो, काय नाही, मला असं वाटतं काही जबाबदाऱ्या तू आता माझ्या अंगावर टाकल्या पाहिजेस कंपनीच्या, त्यासाठी तू दादाशी बोल. त्यावर आता आपण पाहतोय तिथे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या म्हणत असते, आई सारंग बरोबर बोलतायत, त्यांना आता घरी बसून खूपच बोर होतंय, तर त्यांना काही ना काही जबाबदारी दिली गेलीच पाहिजे. तेवढ्यात आपण पाहतोय तिथे आता जानकी आलेली असते. जानकी म्हणत असते, पण तुमच्या दोघांवर जबाबदारी टाकायची म्हणजे आम्ही आमच्याच पायावर धोंडा मारून घेण्यासारखं आहे. त्यावर लगेचच आता सुमित्रा म्हणत असते, अगं ए जानकी, काय चाललंय काय तुझं? आपण या दोघांवर विश्वास ठेवायचाच नाहीये का असं मनापासून ठरवलंयस का तू? अशा नाही आपण या दोघांना सुधारण्याची संधी देणार नाही आहोत. त्यावर लगेचच आता जानकी म्हणत असते, आई तुम्हाला सांगू का, ही ऐश्वर्या ना एक नंबरची पाताळयंत्री बाई आहे, एक नंबरची. त्यावर लगेचच आता सारंग म्हणत असतो, जानकी बहिणी का असं बोलताय तुम्ही? मला मान्य आहे ऐश्वर्या याआधी खूप वेगळ्या वागल्या असतील, अगदी चुकीच्या बोलल्या असतील, पण आता त्यांना त्या गोष्टीचा खूप पश्चाताप झाला आहे आणि आता आईने देखील आम्हा सगळ्यांना माफ केलं आहे, मग तुम्ही देखील मोठ्या मनाने माफ करा ना त्यांना. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता जानकी म्हणत असते, आता जर मी या ऐश्वर्याला माफ करायचं म्हटलं ना तरी शक्य नाही येते, कारण या ऐश्वर्याची अशी काही कारस्थानं माझ्याकडे आहेत ना, जी जर आता मी आईंना ऐकवली ना तर आई आत्ताच्या आत्ता आतून चाबूक आणतील आणि या ऐश्वर्याला सुजेपर्यंत फोडून काढतील. त्यावर लगेचच आता सारंग म्हणत असतो, म्हणजे? त्यावर लगेचच आता ऐश्वर्या म्हणत असते, आई आई या जानकी वहिनींकडे काहीच नाहीये, या उगाचच मला बदनाम करण्याचं काम करतायत. त्यावर लगेचच आता जानकी म्हणत असते, ऐश्वर्या अगं थोडं तरी घाबर, त्यावर लगेचच ऐश्वर्या म्हणत असते, मी का घाबरू? मला माहिती आहे मी चुकीची नाही आहे, तर मी घाबरणारच नाही आहे. आणि अशातच आपण पाहतोय सुमित्रा म्हणत असते, हे बघ जानकी, तुझ्याकडे जर तिच्या विरोधात काही असेल ना तर आत्ताच सांग बघू. त्यावर लगेचच आता ऐश्वर्या म्हणत असते, हो हो सांगा जानकी बहिणी, काय तुमच्याकडे? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता जानकी म्हणत असते, बघा ऐश्वर्या, जर नंतर मी दाखवलं तर चांगलेच तोंड घशी पडशील तू आणि आई तर बाजूचा दांडका उचलून तुझ्या मागे लागतील. त्यावर लगेचच आता ऐश्वर्या आणि सारंग एका स्वरात म्हणतात, दाखवा दाखवा. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता जानकीने तो व्हिडिओ प्ले केलेला असतो. तो व्हिडिओ प्ले झाल्यानंतर एक एक वाक्य जेव्हा सुमित्रा ऐकते आणि अशातच आता सुमित्रा बोलू लागते, ऐश्वर्या लाज वाटत नाही तुला? या घराच्या संपूर्ण प्रॉपर्टीची अगदी नासाधूस करायला निघालीस तू. म्हणजे सारंगच्या वाटेचं तर त्याला हवंच आहे आणि प्लस सौमित्र आणि ऋषिकेशच्या वाटचं देखील त्याला हवं आहे. म्हणजे या कंपनीला अक्षरशः देशोधडीला लावायचं काम तू ठरवलंयस का? आणि अशातच आता ऐश्वर्या चांगलीच तोंडघशी पडलेली असते. ऐश्वर्याला कळून चुकलेलं असतं काल रात्री सारंगबरोबर बोलत असताना जानकीने सगळं व्हिडिओ रेकॉर्ड केलंय. नको तिथे माती खाल्ली, आता तर काहीच होऊ शकत नाही. त्यावर लगेचच आता पाठीमागे उभे असलेली आजी म्हणत असते, सुमित्रा सोडून दे, आपलेच दात आणि आपलेच ओठ. त्यावर लगेचच आता जानकी म्हणत असते, आई तुमच्या लक्षात येत आहे का, या ऐश्वर्याला या घरात जर कोणाची साथ असेल ना तर आजींची. त्यावर सुमित्रा म्हणत असते, थांब आई, आता तुझं देखील काही खरं नाही. आणि सुमित्राने मोठा दांडका उचललेला असतो आणि तो दांडका घेऊन थेट सुमित्रा आता या ऐश्वर्या आणि सारंगच्या मागे धावते. ऐश्वर्या आणि सारंगची चांगलीच घाबरगुंडी झालेली असते आणि त्यानंतर आता सुमित्राने आजीला देखील घरातून ह्या दोघांबरोबर हाकलून दिलेलं असतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या तिघांबरोबर असंच झालं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.